डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले?
कोण बोलतो राजा आणि कुठले दळहाले?
प्रारंभी जे अद्भुत वाटे, गहन भीतीदायी.
या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही.
या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
Good morning children.
Good morning sir.
चलो.
Sir, मी बटाटा, ज्वारीचे पीठ, गव्हाचे पीठ, बाजरीचे पीठ आणि चमचा आणलाय.
ठीक आहे कार्तिक, तू तर सर्व प्रकारचे पीठ आणलेत. आणखी तुम्ही काय?
मुगाच्या डाळीचे पीठ आणले, हरभऱ्याच्या डाळीचे पीठ.
आयोडीन आणलंस तू?
सर, ते जखम झाल्यावर डॉक्टर जखम स्वच्छ करण्यासाठी वापरतात ना, ते आयोडीन.
छान. हे आयोडीन कोणत्या अवस्थेमध्ये आहे सांगता येईल का तुला?
सोपं आहे सर, हे आयोडीन तर द्रव अवस्थेतलं आहे. आता पुढे काय?
हा नंदिनी, आता कापलेल्या बटाट्याचा एक भाग घे आणि कापलेल्या भागावर आयोडीनचा एक थेंब सावकाशपणे टाक.
हो, हे पहा, कापसावर थोडंसं आयोडीन घेतलंय.
आणि गव्हाच्या पिठावर पण हे आयोडीन टाकून पाहायचे. मी टाकू का?
हो, नक्की करून पहा.
बरं सर.
बरं सर.
अरे बापरे सर, हे ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ पण काळं झालंय की.
सर, मला पण या तुरीच्या डाळीच्या पिठावर आणि हरभऱ्याच्या डाळीच्या पिठावर आयोडीन टाकायचंय. हे पण काळं झालेलं मला पाहायचंय.
ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ यावर आयोडीन टाकल्यामुळे हे पदार्थ काळे झाले. म्हणजे या सर्व पदार्थामध्ये कर्बोदके जास्त प्रमाणात असतात.
मग सर, तूर डाळ, हरभरा डाळ यांच्या पिठावर आयोडीन टाकल्यावर ते काळे झाले नाही, असं कसं झालं?
नंदिनी, अगदी बरोबर. छान निरीक्षण केलंस. मुलांनो लक्षपूर्वक ऐका. मुलांनो लक्षपूर्वक ऐका. या पदार्थामध्ये आयोडीन टाकल्यावर काळे झालं नाही, म्हणजे यामध्ये कर्बोदके नाहीत.
मग सर, या डाळीमध्ये कोणते अन्न घटक आहे?
मुलांनो, डाळीमध्ये प्रथिने भरपूर प्रमाणामध्ये असतात. समजलं ना?
हो सर.
हो सर.
तुम्ही त्या कागदावर सावकाश घासा.
ठीक आहे सर.
सर, हा कागद तेलकट झाला असं का झालं?
शेंगदाणा आणि तीळ यासारख्या पदार्थामध्ये स्निग्ध पदार्थ जास्त असल्यामुळे तो कागद तेल, परंतु ज्वारीचं पीठ आणि हरभरा डाळीचे पीठ यामध्ये स्निग्ध पदार्थ नसतात, त्यामुळे तो कागद तेलकट झाला नाही. कळलं ना तुम्हाला?
हो सर.
हो सर.
मुलांनो, आज आपण कर्बोदके आणि स्निग्ध पदार्थ कोणत्या पदार्थात असतात हे प्रयोगाद्वारे पाहिलं. आवडला ना आजचा प्रयोग?